आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
गंगाखेड विधानसभा मतदारसंघामध्ये शेकडो विकास कामांच्या माध्यमातून आमदार रत्नाकर गुट्टे यांनी पायाभूत सुविधा उपलब्ध करून देत विकासाला चालना दिली आहे. गेल्या 40 वर्षाचा बॅकलॉग त्यांनी भरून काढला आहे. त्यामुळं आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांची विकास कामं आणि त्यांच्या कामाचा आवाका संपूर्ण मतदारसंघाला माहिती आहे. यंदाच्या या विधानसभा निवडणुकीत सर्वसामान्य जनता विकासाच्याच पाठीशी राहून आमदार गुट्टे यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करेल असा विश्वास लाल सेनेचे संस्थापक अध्यक्ष कॉम्रेड गणपत भिसे यांनी व्यक्त केला आहे. गंगाखेड शहरात आयोजित सामाजिक न्याय परिषदेचं औचित्य साधून लाल सेना आणि तालुका दिव्यांग असोसिएशननं आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांना जाहीर पाठिंबा दिला. याप्रसंगी दोन्ही संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार गुट्टे यांच्या कामाचं कौतुक करून त्यांच्या विजयाचा निर्धार केला आहे. यावेळी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, कॉम्रेड गणपत भिसे, जीवनाजी गायकवाड, शेख अनिस, सेवंत फुलपगार, शेख शाहरुख, असलम शेख, तुराब शेख, योगेश फुलपगार यांच्यासह राष्ट्रीय समाज पक्ष आणि मित्रमंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. परभणी शहरातल्या मोंढ्यातील व्यापाऱ्यांसह सर्वसामान्य शेतकऱ्यांशी महायुतीचे उमेदवार आनंद भरोसे यांनी शनिवारी काढलेल्या पदयात्रेद्वारे संवाद साधला. भरोसे यांनी रोकडा हनुमान मंदिरापासून या पदयात्रेला प्रारंभ केला व प्रत्येक व्यापाऱ्याच्या गाठीभेटी घेऊन हितगुज केलं. या विधानसभा निवडणुका अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. परभणीकरांच्या आशा अपेक्षांची पूर्तता करण्याकरिता या निवडणुकांमधून परभणीकरांनी निश्चितच परिवर्तन घडवावं. आपण पुढील 5 वर्षे सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहू अशी ग्वाही त्यांनी दिली. या पदयात्रेतून भरोसे यांच्यासह समर्थकांनी सर्व व्यापारी व सामान्य शेतकऱ्यांना महायुतीनं प्रकाशित केलेल्या जाहीरनाम्याच्या प्रती दिल्या. यावेळी मधुकर गव्हाणे, शेख शबीर यांच्यासह शिवसेना, भाजपा व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परभणी पोलिसांनी मानवत पोलीस ठाण्याच्या हद्दीत आरोपीच्या गाडीचा सुमारे 25 किलोमीटर सिनेस्टाईलनं पाठलाग करीत लाखोंचा अवैध दारूसाठा जप्त केला आहे. स्थानिक गुन्हे शाखेनं गोपनीय माहिती काढून मानवत तालुक्यातील केकरजवळा इथं पेट्रोलिंग करत असताना एका पांढऱ्या रंगाचे बोलेरो पिकअप वाहन पकडलं. मिळालेल्या माहितीवरून रामेटाकळी फाटा इथं जाऊन पथकानं चालकाला गाडी थांबण्याचा इशारा केला असता तो न थांबता भरधाव वेगानं सुसाटपणे चालवत निघून गेला. पथकानं त्याच्या लागलीच पाठलाग करायला सुरुवात केली. शेवटी त्याला रामपुरी शहरातील सुनील यादव यांच्या शेताजवळ सार्वजनिक रोडवर थांबवून शुभम लहाने व गणपत काळे यांना ताब्यात घेतलं. त्यांच्या ताब्यातून 1,88,065 रुपयाची देशी व विदेशी दारू, 2 मोबाईल व वाहन असा एकूण 7,01,065 रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेऊन मानवत पोलिसात हजर केलं आहे.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
परभणी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आनंद भरोसे यांच्या प्रचारार्थ शिवसेनेचे नेते श्रीकांत शिंदे यांची काल परभणीमध्ये जाहीर सभा संपन्न झाली. या सभेमध्ये शिवसेनेचे अत्यंत पूर्वीपासून कट्टर कार्यकर्ते असलेले डॉक्टर मदन लांडगे यांनी श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी श्रीकांत शिंदे यांनी डॉक्टर मदन लांडगे यांचं स्वागत करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. तर याच कार्यक्रमात डॉक्टर मदन लांडगे यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांना बसवेश्वरांची प्रतिमा देत त्यांचं स्वागत केलं आहे. यावेळी मोठ्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित होते. डॉक्टर मदन लांडगे यांचा शिवसेनेतील प्रवेशामुळं शिवसेनेला बळकटी मिळाली असल्याची चर्चा यावेळी होत होती. महाविकास आघाडीनं सरकारनं शेतकऱ्यांसाठी सुरू केलेले जलयुक्त शिवारसह अन्य अनेक योजना बंद पाडल्यात. आता त्यांची नजर लाडकी बहीण योजनेवर आहे. ही योजना बंद पडावी म्हणून महाविकास आघाडीचे लोक कोर्टात देखील गेले आहेत. या लाडक्या बहिणींच्या सावत्र भावांना जनतेनं आता धडा शिकवावा आणि लाडकी बहिणीसह अनेक विकासात्मक योजना सुरू करण्यासाठी महायुतीला भरघोस मतांनी निवडून द्यावं असं आवाहन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी केलं आहे. तालुक्यातल्या बोथी, पांगरा, घाटंगरा आणि गुंजेगाव इथं आमदार गुट्टे यांनी भेट देऊन स्थानिक नागरिकांशी मनमोकळा संवाद साधला. तसंच येत्या 20 तारखेला ऑटोरिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून सेवा करण्याची संधी देण्याचं आवाहन त्यांनी केलं. परभणीतील आंबेडकरी जनता महाविकास आघाडीच्या पाठीशी भक्कमपणानं उभी राहील असा विश्वास महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी व्यक्त केला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या प्रचारार्थ शहरातल्या भीमनगर परिसरात जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं. त्यावेळी ते मार्गदर्शन करताना बोलत होते. यावेळी कीर्तिकुमार बुरांडे, नदीम इनामदार, डॉक्टर विवेक नावंदर यांच्यासह महाविकास आघाडीचे सर्व माजी नगरसेवक व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. Homeopathic Academy of Research and Charity संस्थेच्या वतीनं आयोजित 1000 किलोमीटर जगन्नाथ धाम सायकल संवाद यात्रा परभणी येथील डॉक्टर पवन चांडक व राजेंद्र खापरे यांनी 10 ते 15 नोव्हेंबर दरम्यान नागपूर, भंडारा, देवरी, रांजणगाव, दुर्ग, रायपूर, सरायपल्ली, सोनपूर, बौद्ध, दासपल्ली, नयागड मार्गे जगन्नाथपुरी इथं पोहोचून 6 दिवसात पूर्ण केली आहे. या मोहिमेच्या यशस्वीतेसाठी पूर्ण करण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे डॉक्टर रामेश्वर नाईक व सचिन कोंडेकर, नागपूर येथील डॉक्टर महेश अवचट, राम शेळके, भंडारा येथील पंकज सारडा, मनीष लोहिया, पत्रकार विलास शिंदे, देवेंद्र गणवीर, दिलीप राठी, नकुल सिंग, संतोष बोहरा, प्रणब नायक, सोमेंद्र पंडा आदींचं सहकार्य लाभलं.
परभणी विधानसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हे फार सक्षमपणे निवडणुकीच्या रिंगणात उतरले नाहीत, अशी खंत व्यक्त करत रिपब्लिकन सेनेचे नेते विजय वाकोडे यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार तथा विद्यमान आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या समर्थनाची भूमिका जाहीर केली. आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून विजय वाकोडे यांनी रिपब्लिकन सेनेचे संस्थापक अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे आपण व अन्य पदाधिकारी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारासोबत चर्चा केली असून त्याद्वारे संवाद साधण्याचा प्रयत्न केला. मात्र या प्रचारयुद्धात ते फारसे सक्रिय झालेले नाहीत व प्रभाव देखील टाकू शकतील असं चित्र नाही. त्यामुळं आपल्यासह कार्यकर्त्यांनी याविषयी आंबेडकर यांच्याबरोबर चर्चा केली असून या गोष्टी त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या असल्याचं देखील विजय वाकोडे यांनी सांगितलं.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
गेल्या 10 वर्षापासून शहरवासियांचे मूलभूत सोयी सुविधांचे प्रश्न देखील मार्गी लागलेले नाहीत. विकास तर कोसो दूर राहिला. त्यामुळं सर्वसामान्य मतदारांनी स्थानिक पातळीवर निष्क्रिय लोकप्रतिनिधीच्या विरोधात तीव्र रोष व्यक्त करत या मतदारसंघात मतपेटीतून परिवर्तन घडवावं असं आवाहन महायुतीचे उमेदवार आनंद भरोसे यांनी व्यक्त केलं आहे. परभणी शहरातल्या नवा मोंढा पोलीस ठाणे ते देशमुख हॉटेल परिसरातील वसाहतींमधील नागरिकांची भरोसे यांनी शनिवारी पदयात्रेद्वारे भेट घेतली. त्याद्वारे त्यांनी सुसंवाद साधला आहे. यावेळी लोकांच्या मनातील भावना आणि त्यांचा विश्वास त्यांनी जाणून घेतला. प्रत्येक ठिकाणी नागरिकांनी दाखवलेली आपुलकी आणि पाठिंबा हा आपल्यासाठी प्रेरणादायी ठरतोय असं भरोसे म्हणाले. पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या 20 वर्षीय युवकाचा ट्रॅक्टरनं दुचाकीला समोरून दिलेल्या धडकेत मृत्यू झाला आहे. ही घटना 15 नोव्हेंबर रोजी रात्री 8 वाजच्या सुमाराला घडली. सतीश होगे असं या मृत युवकाचं नाव आहे. सतीश हा मानवत शहरातल्या शिंदे पेट्रोल पंपावर कामाला होता. रात्रीची ड्युटी असल्यानं घरी जाऊन जेवणाचा डबा आणण्यासाठी तो MH 22 AS 4090 क्रमांकाच्या दुचाकीवरून नागरजवळाकडे जात होता. याच रस्त्यानं भरधाव वेगानं येत असलेल्या ट्रॅक्टर चालकानं त्याच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या धडकेत सतीशच्या डोक्याला मार लागल्यानं तो गंभीर जखमी झाला होता. अपघातस्थळी जमा झालेल्या नागरिक व पोलिसांनी त्याला मानवतच्या ग्रामीण रुग्णालयात नेलं. डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केलं.
धर्मापुरीच्या ज्ञानसाधना कॉलेज ऑफ फार्मसी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर MD Salauddin यांना इन्सुलिन वितरित करण्याची पद्धत यावर पेटंट मिळालं आहे. या यशाबद्दल ज्ञानसाधना प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटके, सचिव शीतल सोनटके यांनी प्राचार्य MD Salauddin यांचं अभिनंदन केलं. तसंच समन्वयक VD Suryavanshi, उपप्राचार्य NV Kshirsagar, AA Najan, PN Kale, DN आवश्यक व फार्मसी महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक व प्राध्यापकोत्तर कर्मचाऱ्यांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे. संत शिरोमणी मन्मथ स्वामी पदयात्रा सत्कार सोहळा नुकताच संपन्न झाला आहे. राष्ट्रीय जंगम संघटनेच्या वतीनं संत मन्मथ स्वामी पदयात्रेकरूंसह सर्व दिंडींचा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी राष्ट्रीय जंगम संघटनेचे अध्यक्ष श्रावण जंगम, त्र्यंबक स्वामी पटवेकर, चंद्रशेखर हुंडेकरी, त्र्यंबक स्वामी लातूर, महेश स्वामी, सन्मुख स्वामी, विकास स्वामी, त्र्यंबक कपाळे, वीरभद्र स्वामी, बसवराज चिट्टे, सुनील स्वामी आदींची उपस्थिती होती. ताडकळस पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बलसा डुबे येथील 18 वर्षीय युवकाचा ताडकळस ते पिंगळी जाणाऱ्या रोडवर ऑटो अपघातात मृत्यू झाल्याची घटना 15 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7 वाजच्या सुमाराला घडली. मयताचं नाव भागवत दत्तागिरी असं असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पूर्णा तालुक्यातील बलसा डुबे येथील भागवतगिरी हा ताडकळसहून ऑटोमध्ये खताच्या बॅगा घेऊन बलसा डुबे गावाकडे येत असताना ताडकळस पाटीजवळ त्याच शिवारात जांबवाडीनजीक एका शेतकऱ्याच्या बैलगाडीला पाठीमागून ऑटोनं धडक दिल्यानं वाहनातील खताच्या बॅगा अंगावर पडून चालक युवकाच्या डोक्याला गंभीर मार लागला होता. गेल्या 20 वर्षापासून विकासाचे प्रश्न कोसो दूर राहिलेत. मूलभूत सोयीसुविधा देखील लोकप्रतिनिधी उपलब्ध करून न दिल्याच्या निषेधार्थ शहरातल्या मंत्रीनगर व शाक्यनगरातील संतप्त नागरिकांनी विधानसभा निवडणुकीवर बहिष्काराचा निर्णय जाहीर केला आहे. रस्ते, नाल्या, पथदिवे, स्वच्छता इत्यादी मूलभूत सोयीसुविधांच्या प्रश्नावर या दोन्ही भागातील नागरिकांनी सातत्यानं महापालिका प्रशासनाकडे पाठपुरावा केला, निवेदनं दिली, स्थानिक लोकप्रतिनिधींना सुद्धा त्यांनी विनंती केली, परंतु याकडं कुणी ढुंकून पाहिलं नाही. त्यामुळं या नागरिकांनी विधानसभा निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय जाहीर केला आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.